नमस्कार मैत्रिणींनो, तर चला मी आज बनवणार आहे काळ्या मसाल्यातील झणझणीत असं गावरान बोकडाचं मटण. तर त्यासाठी लागणारा मी हा मसाला काढून घेतलेला आहे. धने इथं खडा मसाला आहे त्यातच भाजला आणि खोबरे, कांदा आहे, ही डाळ आहे आपली चण्याची आणि हे अद्रक लसूण. तर हे सगळं आपण वाटून घेऊन मग भाजी बनवूया. तर हे पहा, आपण मटण आहे ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यांनी मला धुवून दिलं आहे. तर आपण याच्यावर हळद टाकून घेऊया. मीठ टाकू. मी इकडं कुकर मांडलेलं आहे गॅसवरती. आपल्याला आहे ना आता तेल टाकायचं. कुकर गरम झालंय. तेल मी टाकून घेतलंय. आणि हे पहा, पाणी मी इकडं गरम करायला ठेवलं होतं मटण. आम्ही तेल टाकून घेतलेलं आहे कुकरमध्ये आणि आपण याला हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आणि इकडं मी पाणी गरम करून घेतलं याच्यात टाकायला, कारण मटण पटकन शिजतं आणि व्यवस्थित शिजतं. तेलात आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं पाणी वगैरे टाकल्याच्या नंतर. मी चमच्यानंच टाकलंय, हातानं मिक्स वगैरे केलं नाही, कारण मी काय चिकन मटन खाणारी नाही आहे, व्हेजिटेरियन आहे मी. हे पहा, मी तेला मिठात टाकल्याच्या नंतर आहे ना एकदम मिक्स असं करून घेतलंय. एखादा मिनिट झालंय आपलं ते व्यवस्थित तेलात परतलं गेलंय. आणि आता आपल्याला हे गरम केलेलं पाणी जे आहे ना ते त्याच्यात टाकायचं. आणि 2 ग्लास मी इथं पाणी घेतलेलं आहे अर्धा किलो मटणासाठी, एवढंच आपल्याला भरपूर झालं. आता झाकण लावून आहे ना 5 शिट्ट्या करायच्या, कारण चिकन 2-3 शिट्ट्या शिजतं पण मटण शिजायला वेळ लागतो. हा पहा, मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपण कुकरवरती ठेवलेलं आहे आणि तेल मी त्यात टाकून घेतलंय. तर आता आपण हा मसाला त्यात टाकणार आहे. तर हा घरचा मसाला आहे मी केलेला, लाल तिखट 2 चमचे मी घेतले. हा एव्हरेस्ट गरम मसाला आहे आणि हे आपण वाटण केलेलं काळा मसाल्याचं, त्यात आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. हे आपल्या इकडं मटण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. 5-6 शिट्ट्या मी केल्या होत्या. पहा, आपला मसाला आहे ना अगदी व्यवस्थित असा तेलात परतला गेलेला आहे आणि तेल सुटलेलं आहे त्याला. तर आता आपण आहे ना त्यात थोडंसं उकडलेलं पाणी घालून त्यात आपल्याला मटण टाकून घ्यायचं आहे. आता सगळे मसाले असे व्यवस्थित परतून घ्यायचे. मटण हे आपल्याला त्याच्यात आता टाकून घ्यायचं. आता आपल्याला याच्यात हवं तेवढं पाणी घालून आहे ना याला चांगली उकळी येऊन द्यायची ना. मटण अगदी छान असं शिजलेलं आहे आणि तरी पण छान आली त्याच्यावर. आता आपण याच्यावरती ना थोडी कोथिंबीर घालून घेऊ. खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. दादूला लई भूक लागली. हे पहा, आपलं रेडी झालेलं आहे जेवणासाठी मटणची भाजी आणि बाजरीची भाकरी, कांदा लिंबू आहे सोबत. आणि मी यांना दोघाला जेवायला दिलंय. तर दादू आता इथं जेवण करायला बसलाय, त्याला भूक लागली होती आणि तो भाजी कशी झाली तर सांगल तुम्हाला.
छान झालं.
तर तुम्हाला अशी जर नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली भाजी, मटणाच्या भाजीची रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.